नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग 17. माझी तब्येत बिघडल्यामुळे आम्हाला प्रवास करणं अशक्य झालं, म्हणून आम्ही एर्झेरम या शहरात थांबलो. लोकांकडे स्वस्तात स्वस्त जागेबद्दल विचारपूस केली. काहींनी आम्हाला शहराबाहेर एका चहाच्या दुकानाजवळ नेलं. ही इमारत अगदी मोडकळीस आलेली दिसत होती. तिच्या तिसऱ्या मजल्यावरील एक खोली आम्हाला दाखवली. ह्या खोलीत आम्ही राहू लागलो. एके दिवशी मी असाच खोलीत एकटा बसलो होतो. अचानक एक मनुष्य आत आला आणि जेफची पिशवी उघडून आतील वस्तू बाहेर काढून पाहू लागला. जेफचा स्विस आर्मी चाकू त्याच्या हातात आल्यावर त्याने सरळ चाकूचे पाते बाहेर काढले आणि कोणालाही न उद्देशून म्हणाला, 1 लिरा. मग त्याने 1 लिरा टेबलावर ठेवला आणि सरळ बाहेर निघून गेला. पण मी विचार केला की हा चाकू तर निश्चित 1 लिरापेक्षा अधिक किमतीचा आहे. माझी परिस्थिती थोडी नाजूक होती, परंतु आपल्या मित्राची मालमत्ता जपली पाहिजे असं वाटून मी अंथरुणावरून उठलो आणि कसा तरी त्या मनुष्याच्या मागे धावलो. त्याचा 1 लिरा परत करीत त्याला नम्रपणे निक्षून सांगितलं की त्याने चाकू परत करावा. नाखुशीने त्याने तो परत केलासुद्धा. मी त्याला कृपया नंतर ये आणि जेफशी बोल असं म्हणालो. इतकं बोलताना सुद्धा माझे पाय अशक्तपणामुळे लटपटत होते. काही एक न बोलता तो सरळ निघून गेला. 5च मिनिटं उलटली असतील तोच एक मोठा जमाव जिना चढून वर आला. अंगात पाणी नाही, ताप आलेला आणि नीटपणे बसूही शकत नव्हतो. अशा अवस्थेत संघर्ष करण्याची माझी अजिबात तयारी नव्हती. जमाव सरळ दारातून आत आला. ज्याने पूर्वी चाकू रोखला होता तोच मनुष्य जमावाचे नेतृत्व करीत होता. माझ्याकडे बोट दाखवीत तो ओरडला, पाकिस्तानी, हा पाकिस्तानी आहे. जमाव अत्यंत क्रुद्ध झाला. ते लाठ्या काठ्या आणि सुरे हवेत फिरवीत अत्यंत रागाने ओरडू लागले, मारा या पाकिस्तान्याला, मारा. मी एकटाच आणि पूर्णपणे गोंधळून गेलो होतो. परमेश्वराची प्रार्थना करण्याव्यतिरिक्त मी तरी काय करू शकत होतो? घाईघाईने मी माझा पासपोर्ट बाहेर काढला आणि त्यांना दाखवला. म्हणालो, बघा, मी अमेरिकन आहे. जमावातील एक वृद्ध पुढे आला आणि माझा पासपोर्ट घेऊन स्वयंघोषित इमिग्रेशन अधिकाऱ्याच्या रुबाबात तो तपासू लागला. वर बघून हळूच म्हणाला, तर तू पाकिस्तानी नाहीस वाटतं? नाही. तू अमेरिकन आहेस? हो, मी म्हणालो. तो हसला. खाली वाकून माझ्याशी हात मिळवीत म्हणाला, वा वा, आम्हाला अमेरिकन लोक आवडतात. तुम्ही तुर्कस्थानला शस्त्र पुरवता. सर्वांनीच एक साथ मला अभिवादन केलं आणि निघून गेले. यातून सावरण्याचा प्रयत्न करीत असताना जमाव पुन्हा जिन्यावरून वर आला. पुन्हा 10-12 लोक माझ्या पलंगाभोवती जमले. यावेळी मात्र ते सलोख्यासाठी आले होते, माझ्यासाठी रोटी आणि चहा घेऊन. तो वृद्ध म्हणाला, तू अमेरिकन आहेस, खूप छान, आम्हाला क्षमा कर, आता तू खा.
खूप मळमळत असल्यामुळे मला अजिबातच भूक नव्हती. खरं तर अन्नाच्या वासाने सुद्धा मला उलटी होईल असं वाटू लागलं होतं. मला ठाऊक होतं की रोटी आणि चहा घेतल्यामुळे माझी तब्येत परत बिघडू शकते, पण काय करणार, त्यांची भेट नाकारणं हा एक मोठा अपमान ठरणार होता. मी बळेच हसलो. समोर आलं ते खाल्लं आणि ते संतुष्ट होईपर्यंत आणखी काही मागून घेतलं. काही वेळातच मला त्याची किंमत मोजावी लागली. माझी प्रकृती आता हळूहळू सुधारू लागली. एका संध्याकाळी मी तेथील धुळीने भरलेल्या रस्त्यावरून भटकंती करीत असताना तेथील दारिद्र्य पाहून मोठंच आश्चर्य वाटलं. बकाल झोपड्यांमध्ये कुटुंबीच्या कुटुंबे दाटीवाटीने राहत होती. त्यांचं सामान अगदीच थोडं होतं. कपड्यांच्या तर चिंध्याच झालेल्या होत्या. धुळीच्या रस्त्यावर लोक बसलेले पाहिले की त्यांची भूक आणि असंतोष स्पष्ट जाणवायचा. हे एक अशा प्रकारचं दारिद्र्य होतं ज्याची पाश्चात्य राष्ट्रांमध्ये कल्पनाही करणं कठीण आहे. ऑक्टोबर महिना असला तरीसुद्धा रात्री बराच गारवा होता. ही बर्फाळ हवा तुर्कस्थानातील त्या प्रदेशातील प्रदीर्घ बोचऱ्या थंडीच्या हिवाळ्याची पूर्वसूचना देत होती. आमच्या खोलीत जाण्यासाठी मला तळमजल्यावरच्या चहाच्या दुकानातून जावं लागत होतं. एका संध्याकाळी ऐन तिशीतल्या एका दणकट मनुष्याने माझा हात धरला आणि मला बळेच खुर्चीत ढकललं. त्याचे केस काळे तुकतुकीत होते, मिशी बारीक होती. लोक त्याला ज्याप्रमाणे वागणूक देत होते त्यावरून तो फार प्रतिष्ठित असल्यासारखं मला वाटलं. माझ्यासमोर एक छोटासा चहाचा ग्लास ठेवीत त्याने आपलं जळजळते काळे डोळे माझ्यावर रोखले. त्याचे ओठ आणि देह थरथरू लागला. माझ्यासमोर जणू काही मूर्तिमंत भीतीच उभी ठाकली होती. त्याने हातात सोन्याची अंगठी घातली होती. त्यावर लिहिलेल्या अरबी भाषेतील अक्षरांवर बोट दाखवीत तो बेंबीच्या देठापासून एका क्रोधिष्ठ सिंहाप्रमाणे किंचाळला, अल्लाह! त्याने माझ्यावर बोट रोखून मलाही तसंच म्हणण्यास बजावलं. मला त्याची नजरेशी नजर भिडवण्याची भीती वाटत होती. मी टेबलावरील पारदर्शक चहाच्या ग्लासकडेच पाहत होतो. त्यात दूध किंवा साय असं काहीही नव्हतं. केवळ साखर हळूहळू विरघळताना दिसत होती. आपल्या हाताने माझी हनुवटी वर करीत त्याने आपली जळजळीत दृष्टी माझ्यावर रोखली. मी तर साखरेपेक्षा अधिक वेगाने विरघळू लागलो. पुन्हा बोट दाखवीत तो ओरडला, अल्लाह! मी सुखरूप राहीन की नाही हे त्याच्या संतुष्टीवर अवलंबून असल्यामुळे मी आदरभावनेने हळूच उच्चारलं, अल्लाह! जणू काही मला भस्मसात करण्यासाठी त्याने आपले घातकी डोळे आणखी बारीक केले आणि तो क्रोधाने थरथरू लागला. क्रोध सहन न झाल्याने त्याने आपली मूठ त्या टेबलावर आदळली आणि म्हणाला, नाही, अल्लाह! चहाचे ग्लास खळकन फरशीवर पडून फुटल्याप्रमाणे सर्वांनी आमच्या टेबलाभोवती गर्दी केली. त्याने आपला आवाज अधिकच उंचावला. तो पुन्हा कडाडला. पुन्हा बोटाने ताकीद दिली. आता मीही जोरात ओरडलो, अल्लाह!
पण अजूनही मी तितक्या जोरात म्हटलं नव्हतं. यावेळी तो क्रोधाने लाल झाला होता. मी मात्र स्तब्ध. पुन्हा त्याने मूठ टेबलावर आदळली आणि चौथ्यांदा बेंबीच्या देठापासून ओरडून म्हणाला, नाही, अल्लाह! त्या गजबजलेल्या चहाच्या दुकानातील प्रत्येकाचे डोळे क्रोधाने लाल लाल झाले होते. जणू काही मला त्यांच्या सर्वात पवित्र धर्मस्थळाची विटंबना करण्याच्या प्रयत्नात पकडलं असावं. त्याने आपले शक्तिशाली बोट माझ्या छातीत खुपसलं तशी माझी खुर्ची सरळ भिंतीलाच लागली. त्याची अशी मागणी होती की मी हुबेहूब त्याच्या जोमाला अनुसरूनच ओरडायला हवं. या प्रवासात प्रथमच मला असं जाणवलं की मी साक्षात यमदूतांच्या तावडीत सापडलो आहे आणि ते माझ्याच डोक्यावर भिरभिरत आहेत. सर्व शक्तिमान अल्लाहाची प्रार्थना करण्याखेरीज मी तरी काय करू शकत होतो? मी उभा राहिलो, दोन्ही हात वर केले आणि होती नव्हती तितकी शक्ती एकवटून ओरडलो, अल्लाह! तो माझ्याकडेच पाहत होता. संपूर्ण हॉटेलात शांतता पसरली होती. गंभीरपणे मान डोलावीत तो बाहेर निघून गेला. जमाव आपापल्या टेबलावर बसू लागला. मी मात्र तसाच पुतळ्यासारखा उभा होतो. आत्तापर्यंत कोणीही मला अशा प्रकारे प्रचार केला नव्हता. माझी प्रकृती सुधारल्यानंतर रॅमसे, जेफ आणि मी पूर्व दिशेला पूर्ववत आगेकूच करू लागलो. त्या काळी कमीत कमी पैसे बाळगून तशा बिकट परिस्थितीत प्रवास करणारा एक मोठा गट होता. या पर्यटकांपैकी बहुतांश धाडसी होते, तर अनेकांना अध्यात्मात रुची होती. कित्येक वेळा अत्यंत अनपेक्षित ठिकाणी अशा लोकांशी आमची भेट होत असे. एर्झेरममध्ये रॅमसे आणि जेफ यांना असाच एक पर्यटकांचा गट भेटला. या लोकांच्या विनंतीवरून एका कंपनीचा बसचालक त्यांना तेहरानपर्यंत विनामूल्य न्यायला तयार झाला होता. बस सामानाने अर्धी भरली होती, म्हणून काही प्रवाशांकरता आत भरपूर जागा होती. अशा प्रकारे त्यांच्यासोबत तुर्कस्थानची सीमा ओलांडून आम्ही इराणमध्ये प्रवेश केला. सीमेवरील भव्य इमिग्रेशन इमारतीत शिरल्यावर इराणच्या शहाचा, राजाचा पूर्ण भिंतीएवढा फोटो आमच्या नजरेत भरला. त्याहीपेक्षा अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटची सूचना वाचून आम्ही सावध झालो. मोठ्या अक्षरातील सूचनेद्वारे अमेरिकन नागरिकांना सक्त ताकीद देण्यात आली होती. इराणमध्ये हशीश बाळगणं, त्याची ने-आण करणं अथवा ते विकणं हा मोठा गुन्हा असून त्याकरता मृत्यूदंडही दिला जाऊ शकतो. कोणाला अटक झाली तर स्टेट डिपार्टमेंट त्याबाबतीत काहीच मदत करू शकणार नाही. इमिग्रेशनच्या कागदपत्रांच्या कामात उशीर झाल्यामुळे आम्ही बसमध्येच बसून राहिलो. संध्याकाळची वेळ होती. लवकरच आतील विदेशींना खिडक्यांमधून पाहण्याकरता लहान मुलांचा एक घोळका बसभोवती जमला. त्यांचे कपडे जरी फाटके तुटके असले तरी मुलं दिसायला मात्र सुंदर होती. मी एका 4 वर्षांच्या चिमुरड्याकडे पाहून हसलो, पण आश्चर्य, उलट त्याने माझ्याकडे असा एक जळजळीत द्वेषपूर्ण कटाक्ष टाकला, माझा श्वासच रोखला गेला. इतक्या लहान मुलांमध्ये एवढा द्वेष असणं कसं शक्य आहे? त्याचा तो कटाक्ष नंतर नेहमी माझ्या स्वप्नात येऊ लागला. लहान मुलांवर असे संस्कार किती सहज घडतात हे लक्षात येताच मला भीतीच वाटू लागली.
कुटुंब आणि सभोवतालचे वातावरण यामुळे विवेकबुद्धी विकसित होण्याआधीच ते कोणावरही प्रेम अथवा कोणाविषयी द्वेष किंवा भय व्यक्त करू शकतात. आम्ही आता तब्रीझ या पुरातन नगरात आलो. एके दिवशी सहज रस्त्यावरून फिरत असताना एका प्रेमळ कुटुंबाने मला त्यांच्या घरी यायचं आमंत्रण दिलं. त्यांचं घर बेताचंच होतं. विटांनी बांधलेल्या दोन छोट्या खोल्या. कुटुंबातील स्त्रिया गेली अनेक वर्ष एकाच पर्शियन किंवा इराणी गालिच्यावर काम करीत होत्या. आईसोबत मुली जमिनीवर बसून ती मौल्यवान कलाकृती तयार करीत होत्या. अत्यंत कौशल्यपूर्वक केलेल्या त्या रचनेत एका चौरस इंचात 250हून अधिक गाठी असाव्यात. नैसर्गिक विविध रंगांनी रंगवलेल्या त्या लोकरीचे रंग तात्काळ डोळ्यात भरत होते. लाल, निळा, हिरवा, नारिंगी, पिवळा, पांढरा आणि जांभळा इत्यादी विविध प्रकारचे रंग वापरून हा परिवार अत्यंत कौशल्यपूर्ण टाके भरत होता. त्यांचे आदरातिथ्य इतके साधे पण प्रेमळ होते की मी स्वतःला त्या कुटुंबियांपैकी एकच समजू लागलो. त्यांना इंग्रजीचा गंध देखील नव्हता, पण त्यामुळे काहीच अडलं नव्हतं. भोजनाची वेळ होती. सर्व पुरुष मंडळी खाली बसली होती. मलासुद्धा त्यांनी जेवणाचं आमंत्रण दिलं. प्रथम त्यांनी एक सुंदर प्रार्थना म्हटली. नंतर भाकरी आणि चहा घेतला. आम्ही आनंदाने भोजनाचा आस्वाद घेत असताना त्यांचा 10 वर्षांचा मुलगा आनंदाने हसत आत आला. हर्षभरीत अभिमानाने त्याने आपली झाकलेली मूठ उघडली. त्यात घरच्या पडवीतील खजुराच्या झाडाचा खजूर होता. माझ्याजवळ येत त्याने ते रसभरीत फळ माझ्या हातात ठेवलं. सर्व हसले आणि माझ्या भाग्याची स्तुती करू लागले. दिवसातून 5 वेळा हे कुटुंब हातातील सर्व कामे सोडून अल्लाहची आणि मक्केच्या पवित्र नगरीची प्रार्थना करीत होतं. या नम्र जीवांचा स्वाभाविक भक्तिभाव पाहून माझं हृदय हेलावलं. या अनुभवाकरता मी परमेश्वराला धन्यवाद दिले. एका स्वच्छंदी आणि अनोळखी व्यक्तीवर इतकी दया दाखवल्याबद्दल मी त्या कुटुंबालाही धन्यवाद दिले. इराणच्या गूढ प्रदेशातून आमची बस पुढे जाऊ लागली. दृष्टी जात होती तिथपर्यंत सपाट कोरडं वाळवंट चारही दिशांना पसरलेलं दिसत होतं. जीवसृष्टीची चावलही नव्हती. अशा अवस्थेत अनेक तास गेले. वेळोवेळी वाळूचे पर्वत किंवा लहान मातीची घरं दूरवरून दृष्टीस पडत होती. दिवसातील थंड वेळात आणि संपूर्ण रात्रभर प्रवास झाला. एके रात्री आकाशात चंद्र नव्हता. अमावास्येची रात्र होती ती. क्षितिजापर्यंत सर्व दिशांना असंख्य तारे चमकत होते. आम्ही सर्वजण बसच्या खिडकीतून ते सृष्टी सौंदर्य केवळ मोहित होऊन पाहत होतो. माझ्या सहप्रवाशांनी मला हार्मोनिका वाजवण्याची विनंती केली. त्या तारकांच्या अथांग समूहाकडे पाहत मी एक गाणं वाजवू लागलो. माझ्या परमेश्वरा प्राप्तीतील प्रामाणिक प्रयत्नांना दर्शवणारं ते एक सहज स्फुरलेलं गाणं होतं. त्या वाद्यात मी माझा संपूर्ण जीव ओतला. माझे करुण गाणे वाजत असताना बस शांत होती. गाणं संपताच सर्वांनी प्रशंसा केली. मी वळून पाहिलं तर मला अनेकांचे डोळे प्रेमाश्रूंनी डबडबलेले दिसले.
जेफने हसत पाठीमागून माझी पाठ थोपटली. पुढे बसलेल्या रॅमसेने अंगठा दाखवून पसंती व्यक्त केली. मी नमलो. मला खरं तर हार्मोनिका नीट वाजवताही येत नाही याची जाणीव झाल्यामुळे किंवा या जाणीव असल्यामुळे मी परमेश्वर आणि ओपालोकातील जिमीला धन्यवाद दिले.